नमस्कार, हे एक वाटी पाणी गरम करत ठेवलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडंसं अर्धा चमचा बटर टाकले आणि कापलेली कोथिंबीर टाकली आहे आणि चवीनुसार मीठ टाकले. हा एक वाटी रवा आहे, हा आपण ह्याच्यामध्ये टाकून आपण थोडेसे मी मिक्स हर्ब्स टाकले त्याच्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये रवा टाकून घेऊया. रवा टाकून घेऊन लगेच हलवायचा आहे, नाहीतर त्याच्या गुठळ्या होतील. आता हे चांगलं हलवून चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता हे बघा कसा गोळा झाला आहे. बस आता गॅस बंद करून घ्यायचा आणि गोळ्याला हलवायचा आहे. आता हे बघा, हे असं चांगलं मळून घ्यायचं. काही तेल बिल लावायची गरज नाही, काही नाही. असं मस्त पीठ मळल्यासारखं मळून घ्यायचं आणि त्याचे हे बघा किती मस्त स्मूथ डो झाला आहे आपला. आता त्याचे असे गोळे करून घ्यायचे. असे गोळे करून असं रिंग टाईप सगळे छोटे छोटे गोळे करून असं रिंग करून घ्यायचे त्याचे. छोटासा गोल फक्त असं करायचं आणि मध्ये होल पाडायचं. हे बघा, हे असं करून घेऊन ठेवायचं. आता कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये मी चाळण ठेवून आपण हे सगळं वाफवून घेणार आहोत. हे बघा, सगळे हे रिंग्स आपण वाफवून घ्यायचे आहेत. आता वाफवून घेतले मी, ह्याच्यामध्ये चिली फ्लेक्स नाही टाकले कारण माझ्याकडे नव्हते. आता हे कढईमध्ये तेल एकच चमचा टाकलं आहे, त्याच्यामध्ये मी जिरे टाकलेत, राई टाकले, कढीपत्ता टाकला आहे आणि आता हे ज्या रिंग्स केल्या होत्या आपण त्या टाकून घ्यायच्या आणि वरून मी आपला घरचा मसाला असतो तो टाकला आहे चवीनुसार एक चमचा. जेवढं तिखट तुम्ही खात असाल तेवढं टाकू शकता. आणि हा घरचा मसाला टाकला एक चमचा. आणि मी पोडी मसालाची रेसिपी माझ्या चॅनलवरती आहे आणि हा पोडी मसाला मी एक चमचा टाकला आहे. ह्याच्यात एकदम मस्त सगळं त्यामध्ये तूर डाळ सगळं पोडी मसाल्यामध्ये सगळं चणा डाळ वगैरे सगळं टाकून मी बनवलेला आहे तो मसाला. तो मी ह्याच्यावरती एक चमचा टाकून घेतला आहे. त्याने मस्त फ्लेवर येतो ह्याला. आता हा वरती टाकून घ्यायचा आणि असं हलवून घ्यायचं, कारण आपल्याला मीठ वगैरे टाकायची काही गरज नाही. आता वरून मी थोडंसं आमचूर पावडर टाकलं आहे.
आणि ही कापलेली कोथिंबीर टाकून आपण आपला चांगला मस्त चविष्ट नाश्ता तयार आहे. तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा किती मस्त दिसते आणि खाण्याला पण तितकंच टेस्टी आहे. तर तुम्ही हे करून बघा. मस्त रव्याचा नाश्ता आहे. काही तळलेलं नाही आहे, काही नाही, वाफवलेलं मस्त. धन्यवाद.